Ambernath नगरपालिकेची निवडणूक पुढे ढकलण्यात आल्यामुळे शिंदे सेनेनं आक्रमक पवित्रा घेतलाय. सहाय्यक निवडणूक अधिकाऱ्यांच्या दालनात जोरदार घोषणाबाजी करत शिवसैनिकांनी निवडणूक आयोगाचा निषेध केलाय. इतकंच नाही तर कुणाच्या तरी दबावाखाली निवडणूक आयोगानं जाणीवपूर्वक ही निवडणूक पुढे ढकलल्याचा आरोपही शिंदेंच्या कार्यकर्त्यांनी केलाय. Ambernath नगरपालिकेची निवडणूक स्थगित करत ती वीस डिसेंबरला घेण्याचा निर्णय निवडणूक आयोगानं जाहीर केलाय. मतदानासाठी अवघे काही तास शिल्लक असतानाच ही निवडणूक पुढे ढकलण्यात आल्यामुळं हे मोठं राजकीय षडयंत्र असल्याचा आरोप शिंदे सेनेनं केला होता. शिंदे सेनेचे जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, आमदार बालाजी किणीकर, शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्यासोबत शिवसेनेच्या शिष्टमंडळानं सहाय्यक निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेत त्यांना याचा थेट जाब विचारला. कोणतंही ठोस कारण नसताना आयोगानं निवडणूक पुढे का ढकलली असाही सवाल यावेळी करण्यात आला. Ambernath मध्ये शिवसेना क्रमांक एक वर असताना जाणीवपूर्वक हे षडयंत्र रचण्यात आल्याचा आरोपही भाजपचं नाव न घेता जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांनी केलाय.
Ambernath नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस ही निवडणूक निवडणूक आयोगाने चार नोव्हेंबर पंचवीस रोजी जाहीर केली. त्याप्रमाणे ती प्रक्रिया सुरू होती. वातावरणही चांगल्या प्रकारचं होतं, कोणत्याही प्रकारची गडबड नव्हती. जी काही कारणं निवडणूक पुढे ढकलण्यासाठी असतात त्याचं एकही कारण नसतानाही कोणाच्या तरी दबावाखाली, कुठल्या तरी पक्षाच्या हितासाठी हा निवडणूक आयोगाने दबावाखाली घेतलेला निर्णय आणि निश्चितच लोकशाहीमध्ये लोकशाहीचा अपमान आहे, त्याचप्रमाणे मतदारांचाही अपमान केलेला आहे आणि ही बाब निषेधार्ह असल्यामुळे शिवसेनेला यश देणार हे निश्चित झालेलं असताना रडीचा डाव खेळून हा प्रकार केलेला आहे आणि निव कोणतंही कारण नसताना जवळजवळ निवडणूक प्रक्रिया सगळी संपली होती आणि उद्या मतदान होणार होतं, अशा वेळेला हार मानून आणि निवडणूक आयोगाच्या माध्यमातून दबाव आणून हा जो प्रकार झालाय तो निषेधार्थ निषेधार्थ आहेच. जर पंच कारण नसताना ही निवडणूक पुढे ढकलण्यात आलेली आहे, कोणतंही कारण कोर्टाचा असू द्या, नियमाचा असू द्या, याचा या बाबतीमध्ये घोळ नसताना, गडबड नसताना जाणीवपूर्वक शिवसेनेसाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. याचा अर्थ निश्चित आहे की तुम्ही बिनधास्त राहा, लोकांच्याकडे पाहू नका, मतदारांकडे पाहू नका. आम्ही निवडणूक विभागाच्या दबावाखाली ही निवडणूक जिंकू असा काही संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. अंबरनाथकर, Ambernathचे मतदार शून्य.